Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Akkalkot प्रतिनिधी हनुमंत घोदेसह. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त मोफत ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजन. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून भारत सरकारच्या श्रम आणि कामगार मंत्रालयाच्या वतीने प्रदान करण्यात येत असलेल्या ई श्रम कार्डचे मोफत नोंदणी करून कार्ड वाटप शिबिराचे आयोजन भाजयुमोचे शहर चिटणीस राहुल वाडे यांनी आझाद गल्ली येथे शिबिराचे आयोजन केले. शिबिराची सुरुवात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेस भाजपाचे ज्येष्ठ नेते मल्लीनाथ स्वामी यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. शिबिर आयोजक राहुल वाडे यांनी प्रास्ताविक मनोगत व्यक्त करताना बोलत होते की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशातील कष्टकरी कामगार, मजूर, हमाल, पेंटर व इतर मजुरी व्यवसाय करणाऱ्या कुटुंबास देशपातळीवर संघटित करून या ई कार्डच्या माध्यमातून भविष्यात सोयी सुविधा देण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. मजूर वर्गातील नागरिकांना ई कार्डच्या माध्यमातून दोन लाखाचा विमा मोफत केंद्र शासनाच्या माध्यमातून उतरविण्यात येत आहे. तरी कष्टकरी मजूर वर्गांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक राहुल वाडे यांनी बोलताना केले. सदर शिबिरात एकूण एकशे पंचवीस कष्टकरी मजूर वर्गातील नागरिकांना सहभागी करून त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना मोफत श्रम कार्डचे वितरण करण्यात आले. सदर शिबिरास ज्येष्ठ नेते मल्लीनाथ स्वामी, शिवानंद मंगरुळे, सी एस सी सेंटरचे समन्वयक डॉक्टर इंद्रजित बोरगावकर, आयोजक राहुल वाडे, रवी मंगरुळे, शरणू बलिकाई, सिद्धाराम मंगरुळे, शिवानंद म्हेत्रे, सूरज मसरे आदी इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यास प्रशांत गवंडी, अभिषेक भकरे, प्रसन्न गवंडी, समर्थ बाळिकाई, समर्थ साळुंके, समर्थ अडवीतोटे यांनी परिश्रम घेतले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.